नमस्कार मित्रांनो, तर आज आपण शिवजन्मापूर्वी पूर्वीचा महाराष्ट्र कसा होता याच्याबद्दल ह्या व्हिडिओतून जाणूनच घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. आवडल्यास लाईक शेअर नक्कीच करा आणि चॅनलवर कोणी नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शिवाजी महाराज थोर पुरुष होते. आपण दरवर्षीच त्यांची जयंती मोठ्या समारंभाने आणि आदराने साजरी करतो. तुम्ही मुले तर मुले तर त्या दिवशी कितीतरी आनंदातच असतात. महाराजांवर सुंदर सुंदर गाणे म्हणतात, पोवाडे म्हणतात, तसेच तसेबरी हार घालतात, मोठ्याने त्यांचे भाषण बोलतात, भाषण पाठ करतात. मुले तर खूपच आनंद असतात त्या दिवशी. त्यांना मोठ्या उत्साहाने शिवजयंती, शिवाजी महाराजां महाराज की जय असेही म्हणतात. महाराजांचे नाव जय जयकार करतात. महाराजांच्या नावाने मोठ्याने जय जयकार होतो. जय शिवाजी, जय भवानी. कोणी कोण बरे हे शिवाजी, कोण बरे हे शिवाजी असे कोणतेही मोठे कोणते मोठे काम केले त्यांनी. शिवाजी महाराज ज्या काळात होऊन गेले तो काळ तर मध्ययुगाचा होता. त्या काळी सर्वत्र राजशाहीचा अंमल असे. बरे राजे बरेचसे राजे प्रजेला हिंत हिताऐवजी आपल्या चेतनाविलासी असत. पण त्या काळातही असे काय राजे होऊन गेले की ज्यांना ज्यांच्या प्रजेला प्रजेच्या कल्याणासाठी राज्य केले. उत्तरातील मुघल सम्राट अकबर, दक्षिणेतील विजय ना विजय नगरी सम्राट कृष्णदेवराय हे आपल्या कल्याणकारी राष्ट्राबदलातील इतिहास प्रसिद्ध आहेत. त्यांच्याबरोबरच शिवाजी महाराजांचेही नाव गरजलेले आहे. शिवाजी महाराज महाराष्ट्रातील स्वराज्याचे निर्माण केले. स्वराज्य म्हणजेच स्वतःचे राज्य. महान महाजान महाराजापूर्वी सुमारे चारशे वर्ष महाराष्ट्रात स्वराज्य नव्हते. महाराष्ट्रात बराचसा भाग अहमदनगरच्या निजामशाह आणि विजापूरच्या आदिलशाह ह्या दोन्ही सुलतानांनी आपसात वाटून घेतलेला होता. ते मनाने उदार नव्हते. ते प्रजेवर जुलूम करत होते. या दोघांच्याही एकमेकांशी हळवेर होते. त्यांच्यात नेहमी लढाई होत. त्यांच्यात रयतेचे हल्ले होत. रयता रयत सुखी नव्हते.
उघडो उघडो उत्सव करणे, पूजा करणे धोक्याचे झाले होते. रयतेला पोटभर अन्नही मिळत नव्हते. राहायला सुरक्षित निवाराही नव्हता. सगळीकडे अन्याय माजला होता. महाराष्ट्रात ठिकठिकाणी देशमुख, देशपांडे इत्यादी वतनदार होते, पण रयतेकडे त्यांचेही लक्ष नव्हते. देशावर त्यांचे प्रेम नव्हतेच. प्रेम होते फक्त वतनावर, जहागिरीवर. वतनासाठी ते एकमेकांशी भांडत, आपसात लढत. त्यांना रयतेचे खूप हाल होते. या सारी गोष्टीमुळेच रयता त्रासून गेली होती. सगळीकडेच अंधदुष्ट धुंदी माजली होती. शिवाजी महाराजांनी हे सारे पाहिले. रयतेला सुखी करण्यासाठी स्वराज्याची स्थापनेचे पवित्र कार्य त्यांनी त्यांनी त्यांच्या हाती घेतले. भाडेखोर सरदारांनी त्यांनी विटेकर आणले. स्वराज्याचे काम त्यांनी उपयोग करून घेतले. तसेच रयतेवर अन्याय करना अन्याय करणाऱ्याला स्वतःशी शिवाजी महाराजांनी झुंज दिली. जुलूम राजवटीचा पराभव केला. न्यायाचा हिंदवी स्वराज्य त्यांनी स्थापन केला. हे स्वराज्य सर्व जाती धर्माच्या लोकांचे होते. स्वराज्यात कोणताही भेदभाव नव्हता. शिवाजी महाराजांनी स्वराज्यात हिंदू, मुस्लिम असे कोणताच भेदभाव केला नाही. सर्व धर्मातील साधूंचा स त्यांनी सन्मानच केला. अशा या महाराजाचे थोर कामगिरी पाहिली की आपल्याला प्रेरणा मिळते, प्रोत्साहित प्रोत्साहित मिळते. शिवाजी महाराजांपूर्वी सुमारे तीनशे चारशे वर्षी महाराष्ट्रात अनेक संत होऊन गेले. त्यांनी केलेल्या कामगिरीचा शिवाजी महाराजांना स्वराज्याची कमी उपयोग झाला. संतांनी ती कामगिरी आपण.